देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. तसेच विविध राजकीय पक्षांकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे. आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. दरम्यान बारामती मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आज महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडत आहे. या सभेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत उपस्थित राहणार आहेत. या सभेआधी पुण्यामध्ये राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. महायुतीमध्ये अनेक ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली नाही. महायुतीने कल्याण, डोंबिवली तसेच नाशिकमध्येही उमेदवार दिले नाहीत. अनेक ठिकाणी औपचारिकता म्हणून उमेदवार दिलेत. तसेच उत्तर मध्य मुंबईत उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली. निकम जरी उमेदवार असेल तरी महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकेल. तसेच महाविकास आघाडी राज्यात तीस ते पस्तीस जागा जिंकेल असा दावा राऊत यांनी केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.